सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेची घरपट्टीची बिले आता नागरिकांना ऑनलाईन भरता येणार आहेत, अशी माहिती महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिलेली आहे. घरपट्टीची बिलं ऑनलाईन भरता यावीत यासाठी 5 बिल भरणा केंद्रे आणि 23 कलेक्शन कर्मचारी यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. या सर्वांना पॉज मशीन देण्यात आलेली आहे. त्यामुळे या सेवेद्वारे नागरिक आपली घरपट्टीची बिले ऑनलाईन भरून आपली गैरसोय टाळू शकतात. तसेच 30 जूनपूर्वी घरपट्टी भरल्यास नागरिकांना 10% सवलत मिळेल, असंही आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले. आयुक्त गुप्ता म्हणाले की जानेवारी 2025 पासून महापालिकेच्या सर्व कर विभागांची बिले ही कागदलेस होती. सर्व बिले ऑनलाईन भरता येणार आहेत. सध्या घरपट्टी विभागातील बिलांची ऑनलाईन भरण्याची सोय करण्यात आलेली आहे. यामध्ये नागरिक आमच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे ऑनलाईन स्वरूपात बिले पेमेंट करू शकतात आणि त्यांना त्याची रिसीटसुद्धा ऑनलाईन मोबाईलवर उपलब्ध केली जाईल. याबरोबरच ज्या नागरिकांना घरपट्टी बिले ऑनलाईन स्वरूपात हवी आहेत त्यांच्यासाठी मोबाईलवर बिलाचा मेसेज देण्याची सोय करण्यात आलेली आहे. या मेसेजमध्ये आलेल्या लिंकद्वारे आपण UPI payment करू शकता आणि PDF स्वरूपात आपल्या मोबाईलवर पाठवली जाणार आहे. सर्व प्रकारची बिले पावती लेस करण्याच्या हेतूने आणि नागरिकांना बिले भरण्यासाठी महापालिकेत येण्याचा वेळ वाचावा यासाठी ऑनलाईन महासेवा महापालिका सुरू करत असल्याचं आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले. दरम्यान 30 जूनपूर्वी जे नागरिक आपली घरपट्टीची बिले भरतील त्यांना 10% सवलत देण्यात येईल, तर जुलैमध्ये 5% सवलत देण्यात येईल आणि त्यानंतर संबंधित मालमत्ता धारकाला कोणतीही सवलत असणार नाही. तर पुढील कारवाई महापालिका प्रशासन करणार आहे. त्यामुळे नागरिकांनी 30 जूनपूर्वी जे नागरिक आपली घरपट्टीची बिले ऑनलाईन ऑफलाईन भरतील त्यांना 10% सवलत दिली जाईल, याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयुक्त गुप्ता यांनी पत्रकार बैठकीत केले. यावेळी उपायुक्त वैभव साबळे आणि उपायुक्त शिल्पा दरेकर उपस्थित होत्या. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेअंतर्गत ऑनलाईन प्रॉपर्टी टॅक्स मॉड्यूल आपण लॉन्च करत आहोत. त्यामध्ये आपला उद्देश असा आहे की पुढच्या एक वर्षामध्ये महानगरपालिकेमध्ये जे ऑफलाईन बिल वाटप आणि कलेक्शन जे रोख स्वरूपात मोठ्या प्रमाणात आपण टॅक्स कलेक्शन करतो तो थांबून आपल्याला जास्तीत जास्त ऑनलाईन मोडवर जायचे आहे. बिल वाटप असो किंवा लोकांकडनं टॅक्स भरून घेण्याची कारवाई असो, ते सगळे आपण ऑनलाईन पद्धतीने करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आपण आता आजपासून 27 पॉस मशीन आपण ॲक्टिवेट करतोय, पॉईंट ऑफ सोर्स मशीन. त्यामध्ये 5 जे आपले कॉमन फॅसिलिटेशन सेंटर्स आहेत तिकडे आणि 22 आपले जे कर कलेक्टर्स आहेत, टॅक्स कलेक्टर्स, त्यांना ती मशीन आपण उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये लोकांनी पॉस मशीनचा वापर करून सुद्धा ऑनलाईन सिस्टमवरनं पेमेंट करता येते आणि तो पेमेंट करण्यासाठी credit card, debit card, UPI, cash आणि ऑनलाईन बँकिंगसुद्धा त्यांना वापरता येते. तसेच त्यांना एक संकेतस्थळसुद्धा उपलब्ध करून देतो आहे, propertytax.smkc.in. त्या संकेतस्थळाचा वापर करून सुद्धा त्यांनी ऑनलाईन त्याची प्रॉपर्टीचा टॅक्स किती आहे तो शोधणे आणि पेमेंट करण्याची कारवाई ऑनलाईन करता येते. सोबतच महानगरपालिकेच्या वतीने गो ग्रीन इनिशिएटिव्ह म्हणून आता आम्ही ज्या ज्या लोकांनी ऑनलाईन बिल आणि ऑनलाईन रिसिप्टचा मॉड्यूल ॲक्टिवेट केला आहे त्यासाठी वार्षिक करातून 10 रुपयाची सवलत आमच्या वतीने देण्यात येणार आहे. आता सगळ्यांना सूचना अशी आहे की जर त्यांनी लवकरात लवकर त्यांनी जूनपर्यंत जर सगळे कर भरला तरी त्यांना सरासरी 10% सूट महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येणार आहे आणि जुलैपर्यंत जर भरला तरी त्यांना 5% सवलत मिळणार आहे आणि त्यानंतर त्यांनी नियमानुसार त्यांची जे इंटरेस्ट वगैरेची कारवाई आहे ते महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे करण्यात येणार आहे. त्याचसोबत आता आजपासून आपण जसं मी म्हटलो की आपला एक विषय खूप महत्त्वाचा आहे की आपले जे लोक येतात त्यांना जे विशेषकर जे सर्व्हिस क्लास आहेत त्यांना सॅटर्डे संडे थोडी वेळ असते आणि नॉर्मली सरासरी आपले Saturday Sunday common facilitation centre बंद असतात. तर आमच्या वतीने आता असा प्रयत्न करण्यात येतो आहे की सॅटर्डे संडेला ते कॉमन फॅसिलिटेशन सेंटर ओपन करण्यात येणार आहे आणि सातही दिवस लोकांना टॅक्स भरण्यासाठी कॉमन फॅसिलिटेशन सेंटर किंवा इतर सर्व्हिसेस घेण्यासाठी ते सेंटर्स ओपन करण्यात येणार आहे आणि लोकांना ऑनलाईन तर 24/7 ओपन राहणारच आहे. सोबतच all 7 days CFCs will also be open आणि त्यांना तिकडे येऊन त्याच्या टॅक्स भरणे किंवा इतर सर्व्हिसेस महानगरपालिकेच्या वतीने घेण्याची संधी राहणार आहे. तिने दोन महत्त्वाचे विषय आहेत. एक की बांधकाम जे झालेलं आहे ते बांधकाम परवानाप्रमाणे झालं आहे की नाही, जर झाला नसेल तर त्याच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे. आणि दुसरा जे बाजार परवाना असतो त्यांनी ते बाजार परवाना घेतला आहे की नाही आणि जर घेतला नसेल तरी त्याप्रमाणे कारवाई होईल आणि घेतला असेल आणि ज्यासाठी घेतला आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलाही दुसरा व्यवसाय तिकडे चालत असेल तरी त्याप्रमाणे नियमानुसार कारवाई त्याच्यावर करण्यात येईल.
अवैध बांधकामाविषयी आपण काय कारवाई करणार आहात? काय सर्वे झाला त्याचा?
अवैध बांधकामासोबत आमच्या सर्वेक्षण ऑलरेडी पुणे महानगरपालिका क्षेत्रात चालू आहे, तरी पण जे वेळोवेळी आमच्याकडे तक्रारी येतात त्यामध्ये नियमानुसार आम्ही कारवाई करत आहोत आणि जेवढे पण अनधिकृत बांधकाम आहेत त्यांना तत्काल निष्कासित करण्याची कारवाई आम्ही करत आहोत. जे मागच्या 10 दिवसात या संदर्भात खूप चांगली कारवाई करण्यात आली आहे. आम्ही अगोदरच पुणे महानगरपालिका क्षेत्रात 31 होर्डिंग्स अनधिकृत त्याचा शोध झालेला आहे, त्यांना काढण्याची कारवाई नियमानुसार करत आहे. ते खाजगी जागेवर असल्यामुळे MRTP ॲक्टप्रमाणे त्यांना नोटीस देण्याची कारवाई आता आमच्याकडनं झालेली आहे आणि त्याच्यावर दंडात्मक कारवाईचीही कारवाई आमच्याकडनं झालेली आहे आणि पुढच्या काही दिवसात ते सगळे अनधिकृत होर्डिंग्स काढण्याची कारवाई आमच्याकडनं करण्यात येणार आहे. त्या व्यतिरिक्त ते एक झाल्यानंतर ते 31 होर्डिंग्सची माहिती आम्ही संकेतस्थळावर उपलब्ध करून देणार आहोत. त्या व्यतिरिक्त सुद्धा जर काही अनधिकृत होर्डिंग्स असतील तरी त्याची माहिती आम्हाला मिळाल्यावर त्याच्यावर लगेच आम्ही कारवाई करणार आहोत.